मौजे रेवनाळ, तालुका जत आज जल जीवन मिशन अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या महत्त्वाकांक्षी योजनेच्या उद्घाटन प्रसंगी येथे बोलण्याची, आपणा सर्वांबद्दल चर्चा करण्याची संधी मिळाल्याने अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो आहे. ही योजना गावातील शेवटच्या घरापर्यंत पाणी पोहोचविण्याचा उद्देश घेऊन साकार होत आहे. पूर्वी मंजूर झालेला अंदाजपत्रक दोन कोटी सत्तावीस लाख सोळा हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये इतका होता. मात्र त्यामध्ये काही वाड्यांचा समावेश न झाल्यामुळे व पाण्याचा स्रोत जुना असल्याने अनेक त्रुटी होत्या. त्यामुळे नवीन सुधारित म्हणजेच रिवाइज्ड योजनेत या त्रुटी दूर करून सर्व वाड्यांचा समावेश करण्यात आला आहे. पाण्याचा नवीन स्रोत देखील निश्चित करण्यात आला असून टाकीची क्षमता पन्नास हजार लिटरवरून पासष्ट हजार लिटर करण्यात आली आहे. सर्व घरांना पाणी मीटर बसवले जाणार असून पुढे जितकं वापराल तितकं भराल हे तत्व लागू होणार आहे. ही योजना पारदर्शक व शाश्वत पाणीपुरवठ्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. या योजनेच्या मागे नितीनजी तोरवे, दिलीपराव वाघमोडे सर, संजयजी वाघमोडे यांचे अथक परिश्रम आहेत. मी स्वतः काही क्षणाचा साक्षीदार आहे. नितीनजी आणि माझी भेट ठाणे रेल्वे स्थानकावर झाली, तेव्हा ते या योजनेसाठी मंत्रालयात फॉलोअपसाठी मुंबईत आले होते. त्यांच्या नातेवाईक सौ रंजना वाघमारे, मंत्रालयातील अधीक्षक यांच्या सहकार्यामुळे या कामास अधिक गती मिळाली. सदर रिवाईज अर्थात जुन्या योजनेमध्ये बदल करून योजना तीन कोटी शहाऐंशी लाख एकोणचाळीस हजार दोनशे चौतीस रुपये इतक्या निधीची मंजूर झाली आहे. म्हणजेच जवळजवळ दीड कोटी रुपये अधिकचा निधी आणण्यात या समितीने यश मिळवलंय. या सर्वांच्या कामासाठी आपण सर्वांनी या कार्याचे कौतुक केलं पाहिजे. या कामात तंटामुक्ती अध्यक्ष पांडुरंग वाघमोडे, सुरेश वाघमोडे, तत्कालीन ग्राम अधिकारी अर्चना खिलारे, जत पंचायत समिती पाणीपुरवठा अभियंता श्री साळुंके साहेब, जलसंपदा अभियंता येवले साहेब, प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांचंही मोठं योगदान लाभलं आहे. या योजनेच्या अंमलबजावणीत काही अडथळे आले, परंतु गावातील कार्यकर्त्यांनी हे अडथळे यशस्वीपणे पार केले. विशेष उल्लेख करावासा वाटतो तो आमचे बंधू मच्छिंद्र अण्णा वाघमोडे यांचा, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे हे काम अधिक प्रभावीपणे पुढे सरकले. शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचे बांधकामाचे भूमिपूजन सोहळा पार पडला. सदर सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे मुंबई विभाग संपर्क प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष ठाणे माननीय श्री प्रमोद वाघमोडे यांची प्रमुख उपस्थिती होती व सर्वांना मोलाचे मार्गदर्शनही मिळाले. तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री दिलीपराव वाघमोडे, माजी पहिले लोकनियुक्त सरपंच धनाजी पाटील, माजी सरपंच सत्यवानजी लोखंडे, गावचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच माननीय सौ सविताताई तोरवे, उपसरपंच माननीय संजयजी वाघमोडे, तंटामुक्ती अध्यक्ष पांडुरंग वाघमोडे, सामाजिक कार्यकर्ते नितीनजी तोरवे, सुरेश वाघमोडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य श्री गणपती कटरे, अक्काताई चौगुले, राजश्रीताई वाघमोडे, ज्ञानेश्वर पाटील, मोनिकाताई खांडेकर, स्वाती वाघमोडे, अमोल तुपसौंदर्य, ललिताताई वाघमोडे, सामाजिक कार्यकर्ते वसंत रुपनर, धोंडीराम गणाचारी, सचिन तुपसौंदर्य, किरण ओलेकर, तानाजी तोरवे, संदीप पाटील, महादेव तुपसौंदर्य, संजय यादव, सतीश कटरे, भीमराव वाघमोडे, बाळू पांढरे, सैनिक आपोसे तुपसौंदर्य, रावसाहेब बंडगर, मेजर तात्यासाहेब खांडेकर, आप्पासाहेब लांडगे, माजी सैनिक शहाजी हरिबा वाघमोडे, सचिन कटरे, सतीश कटरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सदर बोलत असताना श्री प्रमोद वाघमोडे योजनेबद्दलची माहिती दिली व चर्चा केली. अखेर इथे बोलावून दिलेला सन्मान माझ्यासाठी अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामस्थांचे श्री प्रमोद वाघमोडे मनपूर्वक आभार मानले. ब्युरो रिपोर्ट सांगली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.